मित्रांनो, नक्की महाराष्ट्रात काय चालले आहे? काल पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावर एका 26 वर्षीय तरुणीवर अत्याचार झाला. दत्तात्रय गाडे असे या आरोपीचं नाव आहे. बस स्थानकावर घडलेल्या या प्रकरणानंतर आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. मात्र सकाळी 5:30 वाजता ही घटना घडली. या घटनेनंतर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यानंतर आता मुंबईजवळ असलेल्या वसई, विरार आणि नालासोपाऱ्यात अनेक धक्कादायक घटना त्यातून समोर आल्या आहेत. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, विरारमध्ये प्रेम प्रकरणातून प्रियकराने प्रेयसीवर धारदार हत्याराने वार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्राणघातक हल्ल्यात तरुणी गंभीर जखमी झाली आहे. तिच्यावर खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहे. ही तरुणी मेडिकल स्टोअरमध्ये फार्मासिस्ट म्हणून काम करत होती. काल 26 फेब्रुवारी रोजी दुपारी 3:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. या हल्ल्यात मुलीच्या हातावर आणि मनगटावर चाकूने वार करण्यात आले. तसेच रागाच्या भरात मारलेल्या लाथेमुळे त्या तरुणीचा जबडा फ्रॅक्चर झाला आहे. भाविका भालचंद्र गावड असे प्राणघातक हल्ल्यात जखमी झालेल्या तरुणीचे नाव आहे, तर अक्षय जनार्दन पाटील असे हल्ला करणाऱ्या आरोपीचं नाव आहे. ही तरुणी विरारच्या रामभजन मेडिकल स्टोअर्स मध्ये फार्मासिस्ट म्हणून गेल्या 4 महिन्यांपासून काम करत होती. तिचे विरार पूर्वच्या गास कोपरी गावात राहणारा तरुण अक्षय जनार्दन पाटील याचे गावात राहणाऱ्या 23 वर्षीय भाविका भालचंद्र गावड सोबत 11 वर्षांपासून प्रेमसंबंध होता. अक्षय आणि भाविकाचे या डिसेंबरमध्ये लग्नही ठरलं होतं. मात्र भाविका दुसऱ्या मुलाशी व्हॉट्सअपवर बोलत असते या रागातून आणि संशयातून अक्षयने हे कृत्य केल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. त्याबरोबरच अजून एक विरारमध्ये तिहेरी हत्याकांड झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. विरार पश्चिम या ठिकाणी राहणाऱ्या एका इसमाने आपल्या पत्नीसह 5 वर्षीय चिमुकलीचा गळा आवळून खून करून स्वतः आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आर्थिक विवंचनेतून त्याने हे कृत्य केलं असावं असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. उदय कुमार काजवा 52, वीणा उदय कुमार काजवा 42, शिवलिका उदय कुमार 5 अशी त्यांची नावे आहेत. विरारच्या ग्लोबल सिटी येथे ते भाड्याने राहत होते. वीणाचा पहिल्या पतीचा मुलगा वेदांत हा शाळेत गेला होता. मुलगा काल शाळेतून आल्यावर त्याने आई वडिलांना खूप कॉल केले, पण त्यांनी एकही फोन उचलला नाही. त्यामुळे त्या मुलाला वाटले की आई वडील मला एकट्याला सोडून निघून गेले. मात्र सोसायटीमध्ये मुलाने सुरक्षा रक्षकांना सांगितल्यानंतर सुरक्षा रक्षकाने दरवाजा ठोठावला, मात्र आतून कोणताही प्रतिसाद आला नाही. मग त्यांनी खात्री करण्यासाठी चावी बनवणाऱ्या चावीवाल्याला बोलवून दरवाजा उघडला, पण आतून साखळी लावलेली होती. ही साखळी उघडल्यावर आतमध्ये उदयकुमार याने गळफास घेतल्याचं दिसलं.
त्यासोबतच खाली दोघांचे मृतदेह असल्याचंही दिसून आलं. त्यामुळे घाबरलेल्या सुरक्षा रक्षकांनी तात्काळ पोलिसांना फोन करून सगळी माहिती दिली. पोलिसांनी आल्यानंतर सदर घटनास्थळाचा पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. आर्थिक विवंचनेतून ही आत्महत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. तर दुसरीकडे नालासोपाऱ्यात बाप मुलीच्या पवित्र नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. जगातील सर्वात श्रेष्ठ असे बाप आणि मुलीचे पवित्र नाते आहे. मुलीवर कितीही मोठे संकट आले तर तिने बापाच्या खांद्यावर मान टाकली की तिचे सर्व दुःख नाहीसे होतात. पण याच पवित्र नात्याला नालासोपाऱ्यात काळीमा फासला आहे. सख्ख्या बापाने 3 सख्ख्या मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या मुलींनी नालासोपारा पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला आहे. आरोपी वासनांध विकृत बाप हा कुख्यात गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे. त्याच्यावर खंडणी, गोळीबार, हत्या, सुपारी घेऊन हत्या, दरोडा, चोरी असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. 2017 पासून हा विकृत वासनांध बापाने आपल्याच मुली, पत्नी यांना दहशतीखाली ठेवून पोटच्या 3 मुलीवर अत्याचार केले आहेत. या विकृताला 5 मुली, पत्नी आणि एक मुलगा आहे. आईला ही घटना माहीत झाल्यानंतर तिलाही गंभीरपणे मारहाण करण्यात आली. शेवटी अशा विकृत व्यक्तींच्या तावडीतून सुटण्यासाठी आईने आपल्या मुलींना घेऊन विरार नालासोपारा गाठले. सर्व घटना नातेवाईकाला सांगितल्यावर काल नालासोपारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. हा अत्याचारी तसेच हत्येसारखा गंभीर गुन्ह्यातील हा आरोपी आहे. बुधवारी नालासोपारा पोलिसांनी मुलींचे जबाब नोंदवून गुन्हा दाखल केला, तसेच आरोपी पित्याला अटक केली. तर अजून एक घटना अशी की उत्तर प्रदेशातील बेपत्ता मुलीच्या हत्येचा 2 महिन्यांनंतर शोध लावण्यात विरार क्राईम ब्रांच युनिट 3च्या पथकाला यश आले आहे. प्रिया शंभूनाथ सिंग वय 25 असे हत्या झालेल्या तरुणीचे नाव आहे, तर अमित सिंग वय 28 असे आरोपीचे नाव आहे. प्रिया ही उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील राहणारी आहे, तर आरोपी हा वसईतील राहणार आहे. या दोघांचे मागच्या अनेक दिवसांपासून प्रेम संबंध जुळलेले होते. हे दोघेही लग्न करणार होते, मात्र मुलाच्या घरच्यांचा विरोध असल्याने आरोपी हा लग्नाला टाळाटाळ करीत होता. मुलगी लग्नाचा तगादा लावत असल्याने प्रियकर तरुणाने तिला वसईत बोलवून फिरायला नेण्याचा बहाणा केला. तो तिला वसईच्या पोमन महाजन पाडा या ठिकाणी घेऊन गेला आणि तिची निर्घृणपणे हत्या केली. यानंतर दृश्यम सिनेमातील सिने स्टाईलने ती दिल्लीला गेली असे भासवण्यासाठी तिचा मोबाईल राजधानी एक्सप्रेसमध्ये ठेवून आरोपी फरार झाला होता. उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील एम्स पोलीस ठाण्यात या मुलीची मिसिंग केस दाखल होती. याच तपास करण्यासाठी UP police Mira Bhayandar Vasai Virar police आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेत आले होते. त्यांनी या सर्व प्रकरणाचे गांभीर्य ओळखून अवघ्या 24 तासात विरार क्राईम ब्रांच युनिट 3च्या पथकाने आरोपीचा शोध घेऊन गुन्ह्याचा उलगडा केला. मित्रांनो, या सर्व घटना जाणून भीती वाटायला लागली आहे. नक्की राज्यात चाललं काय आहे? एवढे गुन्हे का होत आहेत? यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा आणि पाहत राहा Inside Story. नमस्कार.